Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नाशिकच्या निवडणूक प्रोसेसला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीला किंवा भाजपला धडकी भरवणारा एक प्रोसेस होते. माजी आमदार jp gavit हे यांनी आज फॉर्म विकत घेतला आणि ते लवकरच फॉर्म पण भरणार आहे. एकंदर चर्चा होती की महाविकास आघाडीने जागा नाही सोडली म्हणून गावित साहेब नाराज. आपण जाणून घेऊ नेमकं काय झालं,
नाही, आम्ही सुरुवातीपासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला ही जागा सोडावी अशा प्रकारची मागणी आघाडीकडे आपण सतत करत आलेलो आहोत आणि त्याप्रमाणे आमची वरती पण आमच्या पक्षातर्फे सुद्धा पवार साहेबांशी चर्चा चालू होती, परंतु अचानक 29 मार्चला त्यांनी उमेदवार डिक्लेअर केला आणि त्यामुळं आमच्या पक्षाची जरा त्यांच्यावरती जी चर्चा होती त्याच्यामध्ये काहीतरी गडबड होते असा दिसल्यानंतर आमच्या पक्षाने त्यांना विचारणा केली, परंतु त्यांनी काहीच बोलायला प्रतिसाद दिला नाही आणि म्हणून मग आमच्या पक्षाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा अधिकृतपणे AB form आम्हाला दिलेला आहे आणि ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने लढवायची आहे, गांभीर्याने लढवायची आहे अशा प्रकारचा आम्हाला आदेश दिलेला आहे. त्याप्रमाणे आज आम्ही इथं पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड अशोक ढवळे यांच्या समवेत आम्ही उमेदवारी अर्ज आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर करणार आहोत.
साधारण कधी अर्ज दाखल करणार? आणि एक इकडे चर्चा होती की शरद पवार आणि तुमचे पॉलिट ब्युरोचे सदस्य यांच्या चर्चा होऊन कुठेतरी 4 विधानसभा सोडणारे माकपला, अशी जी चर्चा होती. नेमकं आता तुम्ही लोकसभेला अर्ज भरता, नेमकी खरं काय आहे हे जरा जनतेला समजू द्या.
पुढे दोन आपल्या 4 विधानसभेच्या जागा ते देणार आहेत वगैरे, हे काय त्यांच्या हातातल्या जागा नाही आहेत त्या. अजून आघाडीचा निकाल लागायचा आहे, निकाल लागल्यानंतर आघाडीमध्ये काय म्हणजे बदल होतोय हे पण पाहायचं आहे. त्यामुळं आजची परिस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही एकमेव जागा मागतोय खऱ्याखुऱ्या लढतीसाठी आणि त्या गांभीर्याने लढतोय आम्ही आणि ती जागा यांच्या वाट्याला गेलेली आहे राष्ट्रवादींच्या. राष्ट्रवादीच्या पक्षाने ही जागा मोकळी करावी आणि आम्हाला तिथं लढू द्यावं. आम्ही 100% ही जिंकून आणण्याची आणि BJPचा पराभव करण्याची आम्ही हमी देतोय अशा प्रकारचं पहिल्यापासून आमचं सांगणं आहे आणि आमच्या पक्षाने पण राष्ट्रवादीच्या पक्षाला, शिवसेनेला आणि काँग्रेसच्या आघाडीतील पक्षांना सांगितलेलं आहे.
कुठेतरी तुमच्यावर राष्ट्रीय स्तरावर प्रेशर आहे का, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न हा आहे की तुमच्या लढतीचा थेट फायदा हा BJPच्या कॅन्डिडेटला होईल असा दावा केला जातोय.
आता दावा करणारे काही करतील, परंतु आमच्यावर प्रेशर वगैरे काही नाही. आम्ही पहिल्यापासून ही जागा लढायची हे ठामपणे निर्णय घेतलेला होता. पक्षाला पण माहिती होतं, त्यामुळं पक्षाने AB form दिलेला आहे. याचा अर्थ पक्षाने ठरवून ही निवडणूक गांभीर्याने लढायचं हा ठराव झालेला आहे.
धन्यवाद. हे होते jp gavit, ज्यांनी माकपच्या चिन्हावर निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. त्यांचा दावा आहे की त्यांना पक्षाचा AB form भेटला आहे. बघूया माकप आणि काँग्रेस जे केरळमध्ये झालं ते नाशिकमध्ये होतं का, की हा वाद अजून उफाळून येतो, हे बघणं गरजेचं आहे. प्रवीण ठाकरे, नाशिक.